काड्या ना काडी गोळा करावं लागते. हे बी कुठं गेलेत काय माहित.
अरे सोमाची बायको आहे काय? सोमा कुठे? चला पैसे का वसूल करून घेऊ. काय वहिनी काय करताय?
काय हो बोला ना.
घास कापताय काय?
हा घास कापत होते ना.
कुठे आहे सोमा?
गेले असते ना गावात.
अच्छा गावात आहे का?
हा
म्हणजे अजून काय तास दोन तास इकडे यायचं नाही.
नाही मला बी एवढंच घास कापायचा आणि जायचंय घरी नाही का.
अच्छा ते तेवढे ते पैसे राहिले होते तेवढे कधी मिळतील?
हा अं, देते ना ते,
आता काय वेळ निघून गेली, आता काय देता?
देते ना ते आ- आल्यावर ते.
नसल देणं होत तर तसं सांगा, माझ्याकडे बाकीचे पण पर्याय आहेत पैसे वसूल करून घ्यायचे.
नाही देते ना ते, त्यांच्याकडे नाहीत म्हणून जा-
अहो ते लागल हाताला, इकडे द्या.
नाही.
अहो किती सुंदर हात आहेत. अहो
अ, काय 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 चाललंय?
अहो हात बघतोय तुमचा.
कशाला हा हात पीत बघता?
अहो वहिनी काय ते लागल हाताला, ते टाका बरं खाली, इकडे द्या. लागला बिगलं तर काय करता? हे बघा हे बघा हे बघा हे बघा हे बघा.
नाही नाही लागलं नाही मला. नाही.
बरं मी काय म्हणतो ऐका ना वहिनी, आता चार महिने झालेत पैशाला हो, पन्नास हजार काय छोटी अमाऊंट नाही आहे.
हा झाले हाय ना.
आणि ते लागल हाताला ते देते तुम्ही पैशाच्या नंतर मग ते टाका खाली. अहो टाका ते.
अं, टाक. हा टाकते टाक.
आणि मी काय म्हणतोय, आता चार महिने झालेत पैशाला, अहो देऊन टाका की आता पैसे.
हा हा
पन्नास हजार काय छोटी अमाऊंट आहे का?
नाही देऊ ना पैसे देऊ.
खावा देता देणं होणार आहे का नाही मला एकच सांगा.
नाही देऊ ना दे, अजून पैसे नाहीत आले. पैसे आले की तुमचे देऊन टाकू आम्ही.
मला नाही वाटत देणं होईल तुमच्याकडनं. एक काम करा तुम्ही चला.
अ, को- कुठं का?
अहो चला ना. ओ वहिनी ए
कॅमेरा दाखवला लगेच आपण त्याच्यात नंतर बघायला.
अरे झालं ए, थांब, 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 थांब. अरे झालं काय तुला एवढं? हा
रानात सावकार आलते
कशाला?
पैशासाठी. तुम्हाला माहित आहे का आपण पैसे घेतलेले?
हा, मग घेतले की देतो म्हणलं की त्याला दोन तीन दिवसांनी मी.
कशाचं काय, रानात आले माझा हात धरला.
काय आयुष्य
<laughs>
सावकार स्वतः ना तू चल माया बरं. अय म्हातारी हो, तू बी चल रे, चल तू माया बरं चल. जायला त्याला धावतो. ए म्हातारी चल तू, तू चल. त्या सा- आणि तो सांगतोय त्या सावकार म्हणतोय या सळ्यानीच ना असं हाणायचं असं.
तू काय म्हणले होते, काय आडवा तिडं बोलली होते काय याला?
हा
हा
मी कशाला आडवं तिडवं बोलू?
मग अय सावकार तू बाहेर निघ पाहिले, तुला धावतो काय माझं इंगा सळईच आणली घालतो नरड्यात. तू बाहेर- सावकार तुम्ही बाहेर ये पहिले त्या अदुगर गाड्या. अय सावकार बाहेर ये अदुगर.
ए कोण आहे? काय कालवा लावला रे माझ्या दारात?
काय कालवा लावला म्हणजे
हे काय सावकार? हा
काय तुझं? ए
तू माझ्या बायको हात कस काय धरला पण?
बायक तिचा हात मी धरला.
हा
अरे ह्याचा हात उपास ना, टाक हात उपसून, हात पायल्या
त्यासाठीच
ए
वाळवा करीत असला तर
सळईच घालतो नरड्यात त्याच्या मग.
म्हातारे आवाज कमी कर.
काय? हा बस गप,
कोणाच्या दारात उभी का माहिती का?
तुझ्याच
कुणाच्या हात ए
तू नको
असेल दारात,
म्हातारे काय तसलं करतोस रे?
दाखव मला,
लोखंड घालीन डोक्यात.
जीव घेईल तुझा मी. ए भाडकाऊ.
हा कॉलर सोड, लय झालं तुझं नाटक आता.
बस कर, नीट बोलायचं.
हा हा पैसे दिले होते का उपकार केला का माझ्यावर?
जीव गेल मग तू कोणत्या नादात जाकत बोलतो बाबडे?
ओ मावशी, म्हाताऱ्या म्हाताऱ्यांशी मी बोलत नाही. काय म्हणणं आहे तुझं बोल.
मग
तू माझ्या बायकोच हात का धरला पहिल्यांदी?
पैसे कधी देतो मग?
आपण बायकोच हात धरायसाठी पैसे धरतो काय तू?
अरे चार महिने झाले ना तुझ्याकडे पैसे.
हा अरे तू पैसे मला माग ना, माझ्या बायकोच हात का धरतोस?
आवाज खाली कर, खाली कर आवाज.
आवाज खाली कर म्हणजे मला काय बोलता येत नाही का? तेव्हा जमत नाही काय मला बोलायला? बायकोचा हात का धरला तुला? बायकोचा हात धरायसाठी पैसे दिलेत का तुम्हाला?
धरला हात, काय करशील रे?
हा मग मी बी पैसे देत नाही, कळ काय करत ते पळ मग.
पैसे देत नाही
हा
नाही द्यायचे याला, अजिबात नाही
मला माहिती.
हा
अगं या म्हातारी, अरे ही म्हातारी काय तुझी काय?
पैसे द्यायचे. हा गेलेली म्हातारी ती, आहे का माहिती?
पैसे कधी देणार तू सांग मला.
तू माझ्या बायकोचा हातच का धरला मला सांग, कोणत्या
म्हातारी म्हातारी करू नका. तुला आहे का नाही?
धरला काय करशील?
कारणाने धरला?
होय तुला आहे का नाही आई बहीण? काय म्हातारी म्हातारी करू तू बाऱ्या, तुला नाही काय म्हातारी?
तिला सांग आवाज कमी कर म्हणा.
आवाज कमी कर हो.
मग तुझा आवाज होत नाही का? तू सावकार म्हणजे काय समजे मुळं बसणार आहे काय?
आवाज म्हणला की मी आहे तुई.
माझ्या दारात आवाज करायचा नाही. ए म्हातारे, आवाज खाली कर.
बस गप. म्हातारी परत पन्नास बाऱ्या बोलायचं नाही मानायचं नाही.
कोणाला दाखवती ग? कोणाला दाखवती तू दाखव?
अय अय सावकार, अय तू सावकार असतील तुझ्या घरी.
कुणाला दाखवी देऊ, तुला दाखवी. हा
हं. हं.
ए
चला खाली.
तू
थांबा, थांब थांब, भांडणार. अ, सावकार, हा तो ए, ए, ए,
मला आणतो बरं तू. अरे भाडखाव,
ए भास्कर,
सावकार थांबा थांबा थांबा. काय झालंय? अरे थांब थांब थांब. अरे तू भा सावकार संग भांडणं करताय राव तुम्ही.
हा असलं कसलं ह्यो पैशावाला?
मग त्या सावकाराने काय केलं अगोदर इसरा त्याला
मला काय केलं सावकार?
अहो ह्यो पैशावाला पैशाच्या नादी धाकेत काय बोलत होता आहे का विचार?
पैसे पैसे देतो म्हणजे उपकार करतो का आमच्यावर?
सावकार काय भानगड आहे?
लय पैसावाला आहे.
काय ऐकवतोय?
हे माझे चार महिन्यापूर्वी पैसे घेतले, परत द्यायचे काम नाही.
मग वायदा झाला नाही ना आणि मग बायांचा हात धरतोय तो.
अहो ठीक आहे माहिती आहे. अहो तुम्ही गोरगरिबांना मदत करताय, दुखणे भाणे तुमचे पैसे लोक नीट होते म्हणून काय बाईचा हात धरायचा का?
अहो पण यांना पैसे द्यायचे कळत नाहीत का?
झाला असेल आजचं उद्या समजून घ्यायचं राव, आता गरीब माणसं आहेत.
ते खेबाड तोंडाची मला म्हणती तुमचे पैसे देत नाहीत जा.
ए बाई, पैसे घेताना गोड बोलायचं नास असतं का?
अहो म्हणायसारखेच नाही.
अहो किती सावकार खोटं बोलतात.
सावकार हे अगोदर हात धरतोय बायांचा डायरेक्ट, मग काय करीन बाई तरी? आणि एक आणि एकट्या बाईचा घासामध्ये एकटी बाई घास कापताना बाई धरला हात, कोणी तिथं नसताना.
अरे तुझी बायक ए
हे घासाच झालं का?
अहो याची बायको म्हणते तुमच्याकडे प्रूफ काय पैसे दिल्याचा प्रूफ दाखवा म्हणतील, मग पैसे न्या.
अरे ओ सावकार घरी यायचं पैसे मागे का रानात?
खोटारडे हे लोक.
अरे आपल्याला पटलं नाही बाई.
हम्म.
हा म्हणतो म्हातारडे हे रे तारा म्हातारे, अरे म्हातारीची साथ ना गत तुला कोण पुसत गहुल कसं
मग हायचे हायचे
ओ सावकार राव, आता ती म्हातारी तुमच्या आईसारखी राव, तुम्ही हे भाषा.
असत माकडा. त्यांना गरजच नाही ना आईची. आईची गरज असते तसा बोलला असता का मादरच्या धाड खाव.
पण तू पैसे घेतले तर द्यायचे टायमाला.
पण माझा आणि वायदा झाला नाही सरपंच, त्यांनी वायद्याच्या अगोदर पण येऊन बायको हात धरतोय म्हणले त्याला पटतं काय करतोय ती तरी.
अरे पण मग तो आल्यावर द्यायचे ना पैसे. आता आपल्या गरजेला लोकांनी पैसे नाही दिले इथं कुठं माणूस सावकार कर. ठीक आहे, मी म्हणतो दोन पाच रुपये जास्त घेते.
अहो पण माझा आणि सरपंच मला सांगा तुम्ही, माझा वायदाच नाही झाला आणि पाच महिने पूर्ण झाला नाही तर कुठून द्यायचं पैसे?
तर ते तर ते तर म्हणतात लय बरं माहिती तरी दिले नाही.
वायद्याच्या अगोदर कसं पैसे द्यायचं? नाही नाही मग आता टाय- मी वायदा मी पाच महिन्याची या जावाच्या बुलीवर घेतलेत पैसे, मग त्यांनी मग पाच महिने थांबणे पाहिजे काय का
होय
लोक चार सहा महिने घेतात, हे चार महिन्यातच आला लगेच
चार महिने?
ओ सावकार, वायदा होऊन गेलाय का वायदा पुढे तुमचा अजून
बोंबला दारात.
पैसे किती घेतले विचारा ना.
किती घेतले?
सत्तर हजार पैसे, सत्तर हजार.
अहो घेत ना घेतलं तर पण वायदा कुठे झाला तेव्हा?
अरे
आणि
किती झालं?
सत्तर रुपये कोण पुसत तुला?
कोण पुसत?
पन्नास होते, सत्तर कुठून आले?
अख्खा गाव मी पोचतो.
हा अख्खा गाव तुझ्या जीवाव रामकृष्ण हरी.
तो माणूस आहे ना हो. आई ए
तरी मी म्हणलो लोक चंद्राव कशी गेले, तुझ्या जीवावर गेले काय वर?
पण हे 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 बाईचा हात धरायला रानात गेले ना, हे पटत नाही ना.
सरपंच तुम्ही काहीच बोलू नका. तुम्ही सुद्धा माझ्याच पैशावर सरपंच झालेले, तुम्हाला माहिती.
अहो झालं म्हणून काय एवढा अत्याचार का? हा बाकीचं काही सहन करेल माणूस का? हे बाया माणसं हात धरायला निघाला
हे बघा, तुम्ही आमच्या प्रकरणात लक्ष घालू नका, तुम्ही तुमचे काम करा.
आणि फटकावलं मग बरं वाटेल का?
अटकल्यावर म्हणजे
मग धंदा करायचा नाही का? सावकार की ना बुडा सकट छाटीन सगळे आणि जेलमध्ये घालीन. काय समजतो स्वतःला? इज्जत करतो माणूस म्हणजे काय लय सारा झाला काय? हम्म लय दुकान फडत ठेवून
ते हाय त्या लायकीचा थोबाड फोडा द्यायचं आणि हातात
ऐका,
माणूस उगा ठीक आहे मला पैसे दिले मी सरपंच झालो म्हणून काय काय करायला निघाला?
द्या.
सरपंच आहेत ना म्हणून ऐकून घेतोय.
काय हा ये धरा रे कर
हो, आवाज करू नका मला आवाज
मारा त्याला, मारा मारा मारा, खाली पाडा त्याला, मारा मारा, मारू द्या, मारा मारा
एवढी मस्ती एवढी मस्ती तुला, एवढी मस्ती एवढी मस्ती हा करा. बाया माणसाचे हात धरतो परत आप मला
आणि बोलू नका म्हणतोय. आणि
काय बोलू नका. सरपंच आहे का भिताड आहे? सावकार की तुझी संपूर्ण टाकीन सगळी. आणि एक रुपया गावात सांगतो लोकांना, एक रुपया द्यायचा नाही याचा. काय करशील रे?
बघू. अहो बघतो ना तुमच्यात बी किती दम आहे माझी सावकारकी संपवायला.
एक रुपया तुझा नाही.
बघतो तुमच्यात किती दम आहे.
तुम्ही नवरा बायको पोलीस स्टेशनला चला, याला उद्या जेलमध्ये घालतो.
हा, मी बी चल चल काय ऐ, चल राई सरपंच हा चल.
मग तू पाया पडायची, तू पाया पडायची माझ्या ह्या सरपंचाच्या. काय समजतो? जायचं जेलमध्ये?
अहो त्या सरपंच व्हायच्या आधी तुम्हीच माझ्या पाया पडायचे.
अरे मग दिले ना पैसे. आज तिचा हात धरला, उद्या अजून कुणाला धरशील?
चला
उद्या सरपंच त्या बाईचा बी दर बाग सारायचा नाही.
शहाणाबन माझा नात केलं जेलमध्ये घालीन.
चालते वा इथून, चला चालते वा.
चला तू गमी नवरा बायको त्याला उद्याच पोलीस स्टेशन.
लागले मला सांगायला शहाणे लोक.
आईला किती काही अ सरपंच इकडे या.
अरे आला वाटतं जागे.
या इकडे या.
चांगलं सांगत होतो हे प्रकरण चांगली नाही सरकार.
आता झालं ते गाई गाई लोपलो मध्ये होऊन जातात गोष्टी, माहिती ना तुम्हाला.
अरे पण बायांचा हात धरणं एवढं सोपं नाही. बाकी काय त्या गाड्याला हल्ला समजतो मला मी बी नसतो भानगडीत पडलो.
ते जाऊ द्या, त्यांचे पैसे करतो माफ आणि तुम्हाला उद्या सत्तर हजार कॅश देतो.
हम्म.
प्रकरण मिटवा, पोलीस स्टेशनला जाऊ.
परत हे कुठं नाही झालं परत वाचवणार नाही असलं कुठं केलं.
तुम्हाला सरपंच केला वाचवणारा मीच आहे पुढच्या वेळेस पण.
अरे बाबा ठीक आहे, पण म्हणून का हे उद्योग करायचे का?
ते जाऊ द्या, ते साठे लोट बघा काय ते. चला
ठीक आहे ते दाबतो मी. तुझं बी लग्न व्हायचे अजून बाळ. बाप तुझा सावकारकी करत होता ना, पण तुला राजा माणूस होता, असा अन्याय नाही कधी केला.
लग्नाचं बघ, लग्नाचं बघू, ते जाऊ द्या. आता आमच्या वडिलांनी काय केलं काय नाही.
ठीक आहे आता तुझं लग्न कार्य व्हायचं म्हणून तुला माफी, पण असले उद्योग नाही करायचे परत.
माफी तर मी मागतच नाहीये, ते प्रकरण मिटवा सांगतो तुम्हाला.
ठीक आहे अजून मी गुरमी व्हायचं.
जाऊ द्या, प्रकरण मिटवा तुम्ही. तुम्हाला उद्या सत्तर हजार कॅश देतो.
मला पैसे देऊ नको परत, हे धंदे करू नको. पोलीस स्टेशनला प्रकरण जाऊ देत नाही. फक्त मस्त आहे ना व्यवस्थित राहायचं गावात. आणि तुला पोरगी बघतो म्हणजे तू हे उद्योगच नाही करणार.
मग ठीक आहे, हा चालतंय.
लग्न घालून देतो.
बघा कशाचं काय ते आपण लय रगीट आहेत.
आराम कर आता, अंग दुखत असेल लय. <laughs>